कोणी एक राजा होऊन गेला, स्वप्न पडलं, त्यांनी राज्यदान दिल्याचं त्याला दिसलं, खरंच उठल्यावर त्यांनी सगळं राज्यदान दिलं असं तुम्ही सांगितलं. हो म्हणे, सांगितलं. आमचा इतिहास तसा आहे, आमचं महाभारत आम्हाला ती कथा सांगतं, सांगितलं. तिने विचारलं, ही कथा ऐकल्यानंतर मी तुम्हाला असं विचारते की असं खरंच होईल असं तुम्हाला वाटतं? कुणाला तरी स्वप्न पडावं, स्वप्नामध्ये दान दिलेलं आपल्याला होईल का? आपल्याला दान दिल्याचं स्वप्नच पडत नाही, ते जाऊ द्या, पण समजा एखाद्या वेळेला पडलंच तर खरंच आपण जागा झाल्यावर ती वस्तू दान करतो असं होतं का हो कधी? अरे स्वप्न स्वप्न असतं, स्वप्न मिथ्या आहे. निद्रिता जेवो नये तव स्वप्न साच होत आहे, रज्जू नेणता सापा देव विस्मुख. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात तेवढ्या पुरतं खरं वाटत असतं, ते काही खरं नसतं. खरं काय भ्रम आहे, प्रतिभास आहे, काय त्याचा एवढा विचार करायचा? हे सगळ्यांना कळतं. आणि तो राजा आहे, त्याला हे कळलं नसेल काय की आपण स्वप्नात दिसलं खरं उठल्याबरोबर दान करू नये, हे कळलं नसेल काय? स्वामीजी म्हणते, आमचा इतिहास असा, तो मी तुमच्या समोर ठेवला. तिने विचारलं, तुम्हाला हे खरं वाटतं? स्वामीजी म्हणले वाटतं, माझा विश्वास आहे. ती म्हणाली मला नाही वाटत हे खरं आहे म्हणून. स्वामीजी म्हणाले ठीक आहे. ती म्हणाली मला काय वाटतं सांगू का? ते म्हणाले सांगा तुम्हाला काय वाटतं. तिने सांगितलं, ही कथा ऐकल्यानंतर मला असं वाटलं की ही तुमच्याकडच्या लेखकांनी केलेली एक कल्पना आहे, तुमच्याकडच्या लोकांनी केलेली कल्पना आहे, ज्यांनी कुणी ते महाभारत लिहिलं रचलं त्यांची ही कल्पना आहे की बाबा त्याला स्वप्नात राज्यदान दिल्याचं दिसलं, उठल्यावर त्यांनी सगळं राज्यदान दिलं, ही तुम्ही केलेली एक कल्पना आहे. स्वामीजी म्हणाले हरकत नाही, तुम्हाला असं वाटत असेल तर मी त्याला नाकारत नाही, पण मी तुम्हाला इतकं सांगू शकतो की इतक्या चांगल्या कल्पना सुद्धा आमच्याच देशात केल्या जातात, त्या बाहेर होत नाही. चिरंजीवित्वाची अपेक्षा असणं हा दोष नाही, चिरंजीवित्वाचा आशीर्वचन देणं हा दोष नाही. वैदिक कित्येक वेळेला चिरंजीवित्वाचा आशीर्वाद देतात, हे दोष आहे का? जर दोष असता तर जगतामध्ये चिरंजीवित्वाची अपेक्षा, त्या पदाची अपेक्षा कुणाच्याही ठिकाणी निर्माण झाली नसती. ज्या अर्थी वेदापासून ते संत वाङ्मयापर्यंत त्याच्या व्यवस्थेचं चिंतन केलं, त्या अर्थी ती भूमिका चुकीची असू शकते. माझं म्हणणं आपण लक्षात घ्या काय, मी पुन्हा एकदा सांगतो, वेदापासून ते संत वाङ्मयापर्यंत ज्या अर्थी त्याच्या व्यवस्थेचं चिंतन केलं गेलं, त्याची मांडणी केली गेली, त्या अर्थी जीवनामध्ये त्याची प्राप्ती करून घेणं हे आमच्या जीवनाच्या किती कर्तव्यतेचं लक्षण मानलं गेलं पाहिजे. नाहीतर संत त्याची जे अशक्य कोटीतलं आहे त्याची चर्चा संत करत नाही.
ज्याच्याने आमच्या जीवनाला लाभ नाही त्याचा विचार संत करत नाही, त्याचा उपदेश संत करत नाही. ज्या अर्थी संतांनी आम्हाला चिरंजीव पद पावावयाचे असं म्हटलंय, त्या अर्थी चिरंजीव पद प्राप्त होऊ शकतं हा विश्वास आहे आणि ते योग्य आहे, कारण ते नाथ महाराजांच्या मुखातून आलं. हे चिरंजीव आहे. आमच्याकडे चिरंजीवांच्या याद्या आहेत. अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमांश विभीषणा कृप परशुरामश्च सप्तैते चिरंजीविना. त्याच्यात एक आठवे मार्कंडेय घातले द्वादश स्कंधातून. मार्कंडेय आले. काय ते असतील ते 7-8, पण याच्यातलं खरं चिरंजीव कोण आहे? अश्वत्थामा, बली, व्यास, मारुतीराय, बिभीषण, कृपाचार्य, परशुराम यांच्यापैकी खरा चिरंजीव कोण आहे? कोणी नाही. एक व्यास महर्षी मारुतीराय सोडले तर बाकीच्यांचं चिरंजीवित्व हे सापेक्ष आहे, निरपेक्ष नाही आहे. ते आपल्यापेक्षा जास्त जगतात म्हणून आपण त्यांना चिरंजीव म्हणतो, एवढंच आहे. तुम्ही बघा शास्त्र, मी चुकीचं बोलत नाही, मी बघून आलोय. काय चिरंजीवित्व आहे? अरे हे कसं शक्य आहे? माणसाने चिरंजीव व्हावं, कसं व्हावं, कोणत्या रूपाने व्हावं? चिरंजीवित्वाची जी अपेक्षा नाथ महाराजांनी बोलून दाखवलं चिरंजीव पदाची, याचा अर्थ असा आहे का की तुम्ही मरूच नये असं संत म्हणतील का? असं म्हणतील का तुम्ही जन्माला यावं तुम्ही मरूच नये? खोटं आहे, असं होत नसतं. जो जन्माला येतो तो मरतो, हा जगाचा नियम आहे. जातस्य हि ध्रुव मृत्युर्ध्रुवम जन्म मृतस्य च तस्मात् अपरिहार्य अर्थे अपरिहार्य देहाचिया गावा आलिया जन्म मृत्यूचिया सोहळिया ना म्हणू नये धनंजया जिया परी. का ललाटीचे लिहिले न मोडे का काही केले काळे गोरे पण धुतले फिटो नेणे, ज्ञानोबारायांची भाषा. अशी अपेक्षा आहे का की आपल्याला देह मिळावा आणि तो टिकावाच टिकावा, 4000 वर्ष, 10,000 वर्ष, कोट्यावधी वर्ष तो देह टिकावा, शक्य आहे का? बर, आता गंमत अशी आहे, हे शक्य नाही हे आम्हाला कळलं, महाराजांना कळलं नसेल का? विचार करा ना. चिरंजीव पद म्हणजे कुठल्या अर्थानं चिरंजीवित्व अपेक्षित आहे? ज्या चिरंजीवित्वाची चर्चा ज्ञानेश्वर महाराज करतात, तुकोबाराय करतात, नाथ महाराज करतात, समर्थ करतात, ही सगळी संत मंडळी ज्या चिरंजीव या शब्दाचा ज्या अर्थाने आणि जसा विचार करतात, अपेक्षित काय आहे त्याच्यामध्ये? आपला देह टिकून राहावा, त्या देहाला मरण येऊ नये.
शक्य आहे का? हा, मरावं कुणालाच वाटत नाही. मी सुरुवातच तिथून केली. जगस्प्रहे आस्पद एक सार्वभौम पद, न मरणे निर्विवाद जगापडी. निर्विवाद म्हटले ज्ञानोबाराय, अपवाद सुद्धा ठेवला नाही. न मरणे निर्विवाद जगापडी, सगळ्या जगाला हे आवडतं. काय आवडतं? जगस्प्रहे आस्पद एक सार्वभौम पद. हे सार्वभौम पद चिरंजीव पद. काय अपेक्षा? न मरणे निर्विवाद चिरंजीव म्हणून जगापडी, सगळ्या जगाला, सगळ्या जगाची एक स्पृहा आहे, एक इच्छा आहे, मी असावं, मी राहावं, मी नित्य असावं, मी मरू नये. अहनि अहनि भूतानि गच्छन्ति यमालयं शेषा स्थावरम इच्छन्ति किम आश्चर्यमतः परम. यक्ष प्रश्नामध्ये महाभारतात आलेलं वर्णन आहे. महाभारत बोलतं. त्या यक्षानं धर्मराजाला हा प्रश्न विचारला की या सगळ्या जगात आश्चर्य कोणतं, जगातलं मोठं आश्चर्य कोणतं सांगा. धर्मराजांनी ताजमहल नाही म्हटलं, इजिप्तची पिरॅमिड नाही म्हटली, चीनची भिंत नाही सांगितली. धर्मराजांनी असं आश्चर्य सांगितलं ते सगळ्यांना पटेल आणि हे खरोखर आश्चर्य आहे. त्यांनी सांगितलं अहनि अहनि भूतानि गच्छन्ति यमालयम. अरे जगामध्ये रोज माणसं मरतात, ही सगळी माणसं बघतात. रोज कुणाची ना कुणाची तरी अंत्ययात्रा कोण दिसतेच ना हो कुणीतरी. आपण कोण गेलो, हा ते गेले का, बरोबर गेले, पाया पडतो, घरी जातो, अंत्ययात्रेत सहभागी जातो, घरी जातो, स्नान वगैरे करून सगळं. मग चांगला माणूस होता हो, वाईट झालं.